पश्चिम बंगालमध्ये एका डॉक्टर महिलेवर बलात्कार करून तिचा खून झाला होता. त्याचे पडसाद संपूर्ण देशात उमटले. विरोधकांनी बंगालच्या मुख्यमंत्री mamta banerjee यांना टीकेचं लक्ष्य केलं. या पार्श्वभूमीवर बॅनर्जी यांनी 2 दिवसांपूर्वी विधानसभेत महिला सुरक्षेसाठी अपराजिता हे विधेयक सादर केलं. या कायद्यानुसार बलात्काराला अवघ्या काही दिवसात मृत्यूदंड किंवा जन्मठेप देण्याची तरतूद आहे. हे विधेयक नेमकं काय आहे, राज्य सरकारला असा कायदा करता येतो का, केला तर त्याची अंमलबजावणी कशी केली जाणार, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोलकात्यामध्ये 8 ऑगस्टच्या बलात्कार आणि हत्येच्या घटनेनंतर मुख्यमंत्री mamta banerjee चांगल्याच अडचणीत सापडल्या होत्या. अशा घटना रोखण्यासाठी पश्चिम बंगाल सरकारने विधानसभेत अँटी रेप बिल म्हणजेच अपराजिता महिला आणि बाल विधेयक 2024 मंजूर केला आहे. या विधेयकाअंतर्गत जन्मठेपेच्या शिक्षेची तरतूद तर पीडितेचा मृत्यू झाल्यास थेट फाशीची शिक्षा ठोठावली जाणार आहे. कायदे तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार राज्यघटनेच्या अनुच्छेद 254(2) अंतर्गत राज्य असा बदल करू शकतात. मात्र कायद्याला राष्ट्रपतींच्या संमतीची आवश्यकता असेल. अनुच्छेद 254(2) राज्य विधानसभेला समवर्ती यादीतील एखाद्या विषयावर केंद्रीय कायद्याला विरोध करणारा कायदा संमत करण्याची परवानगी देतं. परंतु राज्य कायद्याला राष्ट्रपतींची संमती मिळाली तरच त्याचं कायद्यात रूपांतर होतं. त्यामुळे आता बंगाल सरकारनं पारित केलेलं हे विधेयक राष्ट्रपतींकडे मंजुरीसाठी जाणार आहे. राष्ट्रपतींनी त्याला मंजुरी दिली तरच त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होईल. अपराजिता वुमन अँड चाइल्ड बिलाला पश्चिम बंगाल मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. मसुदा विधेयकात नव्याने मंजूर झालेल्या भारतीय न्याय संहिता कायदा 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कायदा 2023 व लैंगिक गुन्ह्यापासून बालकांचं संरक्षण कायदा 2012मध्ये सुधारणा करण्याचा प्रस्तावही आहे. महिला आणि मुलांसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करणं असं विधेयकाच्या उद्देशात म्हणलंय. आपल्या नागरिकांचे, विशेषतः स्त्रिया व मुलांचे मूलभूत अधिकार राखण्यासाठी आणि मुलांवर होणाऱ्या बलात्कार व लैंगिक गुन्ह्यांसारख्या घृणास्पद कृत्यांविरोधातील कायद्यांची खात्री करण्यासाठी राज्याच्या अटल वचनबद्धतेचा हा पुरावा आहे, असं मसुदा विधेयकात नमूद करण्यात आलंय. बलात्कार करून पीडितेची हत्या केली किंवा बलात्कारामुळे पीडितेचा मृत्यू झाला तर मृत्यूदंडाच्या शिक्षेची तरतूद या विधेयकात करण्यात आली आहे. तसेच बलात्कार आणि सामूहिक बलात्काराच्या प्रकरणात दोषी ठरलेल्यांना त्यांच्या उर्वरित नैसर्गिक आयुष्यासाठी जन्मठेपेची शिक्षा होईल. अपराजिता विधेयकानुसार पुनरावृत्ती केलेल्या गुन्हेगारांना आजीवन कारावास दिला जाईल, म्हणजेच त्यांना नैसर्गिक मृत्यू येईपर्यंत जन्मठेपेची शिक्षा भोगावी लागेल. या प्रस्तावित कायद्यात परवानगीशिवाय न्यायालयीन कारवाईशी संबंधित कोणत्याही बाबी छापणं किंवा प्रकाशित केल्यास 3 ते 5 वर्षाचा तुरुंगवास आणि दंड देखील आकारला जाईल. अपराजिता विधेयकात बलात्काराच्या प्रकरणांमध्ये तपास अधिक वेगाने करण्याची तरतूद आहे. त्यात असं नमूद करण्यात आलंय की बलात्काराच्या प्रकरणांची चौकशी प्रारंभिक वैद्यकीय अहवालानंतर 21 दिवसांच्या आत पूर्ण करणं आवश्यक आहे.